पिंपळगाव बसवंतकरांच्या जिव्हाळ्याच्या समस्या आता आम्ही शांत बसणार नाही. युवा नेते गणेश बनकर यांचा नगर परिषदेला इशारा. पिंपळगाव बसवंत शहरात सध्या मूलभूत सुविधा आणि स्वच्छतेच्या दृष्टीने गंभीर परिस्थिती निर्माण झाली असून नागरिकांचा संयम सुटू लागला आहे. नागरिकांच्या विविध समस्या ऐकून घेऊन युवा नेते गणेश बनकर यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषद मुख्याधिकारी संदीप चौधरी यांना सविस्तर निवेदन देण्यात आले. या निवेदनात शहरातील विविध समस्यांकडे तातडीने लक्ष घालून उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा नगर परिषदेविरोधात तीव्र जनआंदोलन छेडले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. या दरम्यान श्री गणेश बनकर यांचे मित्र आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण सगळे पिंपळगावातील विविध भागातील नागरिकांना घेऊन नगरपालिकेवर या ठिकाणी प्रशासनाला जाब विचारण्याच्यासाठी सगळेजण उपस्थित झालेलो आहोत. गेल्या अनेक दिवसापासून पिंपळगाव शहरामध्ये स्वच्छता असेल, अनियमित पाणीपुरवठा असेल, पिंपळगाव शहरामध्ये जे भटके कुत्रे असतील, मोकाट जनावरं असेल, किंबहुना CCTV कॅमेरे जे बंद आहे त्याच्याने गावामध्ये भरपूर चोऱ्या वाढत आहे, असे विविध विषय घेऊन त्या ठिकाणी आपण नगरपालिकेमध्ये एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सगळ्या मित्रपरिवाराला घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. मी मुख्याधिकारी साहेबांना त्या ठिकाणी विनंती केली, आम्ही सरळ मार्गाने त्या ठिकाणी आपल्याला निवेदन देऊन आमच्या व्यथा आपल्यापर्यंत त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. हे 8 दिवसामध्ये जर आपल्याकडनं पूर्णत्वास जर नाही आल्या तर निश्चित आम्ही आमच्या पद्धतीने, आमच्या स्टाईलने त्या ठिकाणी आंदोलन छेडल्याशिवाय या ठिकाणी आम्ही शांत बसणार नाही. कारण की नगरपालिका ही लोकांना सुखसुविधा देण्याच्याकरता आपण सगळ्यांनी अट्टास करून त्या ठिकाणी केली, तर त्या दृष्टिकोनातून नगरपालिकेतील सर्व कर्मचारी असे, केडरचे लोक असे, या सगळ्यांना विनंती करण्याच्याकरता आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मुख्याधिकारी साहेबांनी त्या ठिकाणी आपल्याला आश्वासित केलं आहे, येत्या 8 ते 10 दिवसामध्ये सगळे जे काही प्रश्न आपण त्यांना दिलेले, जे काही आपले निवेदन त्या ठिकाणी दिलेले, त्या सगळ्या याच्यावरती आपण लवकर लवकर तोडगा काढण्यासाठी यशस्वी होतो.